नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरी ही दरवाजा उघडा टाकून तिथेच डायनिंग टेबलवर झोपी गेलेली असते. तेवढ्यातच दरवाजा उघडा असतो म्हणून सगळेजण पुन्हा फिरून बाहेरून आलेले असतात. आतमध्ये येतात तर ईश्वरी तशीच तिथे टेबलवर बसलेली असते. मग तिथे सुप्रिया आणि संजय धावत येतात आणि म्हणतात की ईशू, अगं काय झालं आहे तुला? त्याचबरोबर जयू आत्या आणि नमू देखील येते आणि सगळ्यांना धक्काच बसतो. ईश्वरीला काही झालंय का अशी भीती सगळ्यांना वाटायला लागते, म्हणून सगळेजण अगदी धावत धावत येतात. त्या ईश्वरीला सुप्रिया आवाज देते आणि म्हणते की ईशू, ईशू बाळा उठ, काय झालंय गं? असं म्हटल्यावर आता ती पटकन उठते आणि म्हणते की बाबा, आई तुम्ही आलात? त्यावेळेला ते म्हणतात की अगं हो, आम्ही आलो, आणि तू काय करत होतीस इथे, काही झालंय का? अगं दरवाजा उघडा टाकला होतास तू बाहेर आणि इथेच तू झोपी गेली होतीस, तुझी तब्येत तर ठीक आहे ना, तुला काही झालं तर नाही ना? असं ते विचारत असतात. त्यावेळेला तिला काय बोलावं हे काहीच सुचत नसतं आणि तिचे डोळे अगदी असे थेंब पाण्यावल्यासारखे झालेले असतात आणि म्हणून ती खूप टेन्शनमध्ये देखील दिसत असते. तेव्हा संजय तिला विचारतो की काय गं, काय झालं, बोल ना. त्यावर ईश्वरी म्हणते की बाबा अहो काय कळलं नाही मला, मी पण इथे बसले आणि अचानक घरात कोण नव्हतं म्हणून माझा डोळाच लागून गेला. मग नम्रता विचारते की काय गं इशू, अगं तू आमच्याबरोबर यायचं होतंस ना फिरायला मग? तेव्हा ती म्हणते की अगं ताई काय झालं, मी घरी येऊन गेले आणि त्यानंतर मग तुझा मोबाईलमधला मेसेज बघितला मी, मग तोपर्यंत वेळ निघून गेली होती म्हणून मग इथेच थांबले आणि तुमच्या येण्याची वाट बघत बसले मी. आणि त्यानंतर मग आता बाबा म्हणतात की तू खरं खरं सांग मला, नक्की काहीतरी झालं आहे, तुझ्या चेहऱ्यावरती काहीतरी परेशानी दिसते मला, नक्की बोल, कसला विचार सुरू आहे तुझ्या मनामध्ये? त्याच वेळेला मग आता इथे ईश्वरी म्हणते की काही नाही बाबा. तेव्हा मग ते म्हणतात की नक्की सांग, मला माझ्या मुलीच्या चेहऱ्यावरचं नक्कीच कळतं, असं काहीतरी आहे जे तू आम्हाला सांगत नाही आहे, काही परेशानी असेल तर नीट सांग, तुझी तब्येत ठीक नाही आहे की मनात तुझ्या आणखी काय चालू आहे, कुठल्या तकलीफमध्ये आहेस तू, सांग आम्हाला. तेव्हा आता ईश्वरीच्या डोळ्यात जरासं पाणी येतं आणि ती म्हणते की बाबा काय चाललंय ना ते काहीच कळत नाही आहे, म्हणजे सगळ्यांना अगदी गोंधळ उडाला आहे, काय करू काय नाही काहीच समजत नाही आहे मला. तेव्हा मग सुप्रिया आणि संजय विचारतात की नक्की काय झालं आहे, कशाबद्दल बोलतेस तू? त्यावेळेला मग ईश्वरी सांगायला लागते की बाबा मी जे काही करते ना ते काहीतरी उलटंच होऊन बसतंय, म्हणजे करायला एक जाते आणि भलतंच होऊन बसतंय, असं झालंय सगळं. तेव्हा ते विचारतात की म्हणजे? मग ईश्वरी सांगते की मी जिथे काम करते ना तिकडे वेगळीच परेशानी आहे, म्हणजे तिथे जी लोकं राहतात ना त्यांचे आपापसामध्ये खूप गलतफहमी आहे आणि त्यामुळे मला खूप वाईट वाटतं. तेव्हा मग त्यावर आता जयू आत्या म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना, या श्रीमंतांच्या घरी तसंच असतं, या श्रीमंतांचं तसलंच असतं, म्हणूनच त्यांच्या घरात हे अशी वातावरण असतात, असं ती बोलून दाखवते. मग सुप्रिया म्हणते की मला सांगशील का इशू, नक्की काय झालं आहे ते, म्हणजे पुन्हा काहीतरी गडबड किंवा पुन्हा काहीतरी भांडण झालं आहे का? तेव्हा मग संजय विचारतो की पुन्हा?
म्हणजे पुन्हा म्हणजे अगोदरही असंच काही झालेलं आहे का आणि त्याची तकलीफ तुला होत आहे का? तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की म्हणजे तसं नाही बाबा. तेव्हा लगेच संजय म्हणतो की हे बघ इशू, एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला तिकडे काम करताना परेशानी होत असेल किंवा तुला मानसिक त्रास होत असेल तर तू तिथे काम करण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की बाबा तसं नाही आहे, म्हणजे जिथे काम करते ना तिथे थोडाफार गलतफहमी असल्यामुळे त्यांच्यामध्ये आपापसामध्ये गैरसमज आहेत आणि त्याच्यामुळेच मला त्रास होतोय. तेव्हा लगेच आता संजय म्हणतो की ठीक आहे ना, मग असू देत ना, त्याच्याशी तुझं काय लेणं देणं आहे. एक गोष्ट आता तू कायम लक्षात ठेव की जर माझ्या मुलीला त्या नोकरीमुळे त्रास होत असेल तर भाडमे जाय ऐसी नोकरी, असं ते बोलून दाखवतात. त्यावर आता लगेच नम्रता म्हणते की बाबा तुम्हाला माहिती आहे का, तिकडे ना जे ईश्वरीचे बॉस आहेत ना त्यांना ईश्वरीने भडकूचंद भांडखोर असेच नाव ठेवलेले आहे. त्यावेळेला मग हे ऐकल्यावर सगळेजण हसायला लागतात आणि संजय म्हणतो की मग अगं असेलच ना, म्हणजे ना माझी इशू नाव ठेवण्यामध्ये अगदी तिच्या आईवर गेली आहे म्हणायचं. असं म्हटल्यावर सुप्रिया म्हणते की काय हो तुम्ही काय बोलताय? असं म्हटल्यावर ते पटकन जीभ बाहेर काढतात आणि म्हणतात की नाही नाही, अगदी तसंच म्हणायचं नव्हतं मला. सुप्रिया आता हसायला लागते आणि दोघंजणही ईश्वरीचा मूड चांगला करण्याचा प्रयत्न करत असतात आणि सगळेजण आता त्यावर हसायला लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे ईश्वरीच्या घरात तर अगदी हसतं खेळतं वातावरण निर्माण झालेलं असतं, परंतु आजीला अंजली म्हणत असते की आजी अगं अर्णवला लावण्या नाही आवडत, मग तुम्ही कशाला फोर्स करताय तिच्याशी लग्न करायला, त्याला त्याची मनस्थिती तुम्ही समजून घ्या ना. असं ते बोलत असताना तिथे अर्णव आलेला असतो. आता तो आल्याबरोबर आजी विचारते की काय रे चिंटू, काय झालं आणि तू एकटाच आलास, अरे लावण्या नाही आली तुझ्याबरोबर? तेव्हा मग अंजली त्याला विचारते की काय रे ईश्वरी भेटली नाही का तुला? आता असे प्रश्न विचारत असताना त्याला खूप राग आलेला असतो, काय बोलायचं काय नाही त्याला काहीच कळत नसतं, तो तिथेच रागाने असतो. तेव्हा मग आजी म्हणते की काय झालं, तू चिडलास का लावण्यावर, भांडलायस का तिच्याशी, तिला दुखावलंयस का तू? तेव्हा मग अर्णव चिडतो आणि म्हणतो की हो चिडलो मी तिच्यावर, भांडलो मी तिच्याशी, आहे मी भांडखोर, आणखी काही बोलायचं आहे, आणखी काही ऐकायचं आहे का तुला, असं तो तिला विचारतो. त्यावेळेला ती गप्पच होते. मग अर्णव म्हणतो की आणखी काही आहे आजी तुला? तेव्हा लगेच आजी म्हणते की चिंटू अरे इतकी चिडण्याची काय गरज होती तुला, तिच्याशी फक्त तू शांतपणे बोलायचं होतंस ना. तेव्हा मग तो म्हणतो की नाही बोलायचं होतं मला शांतपणे, का बोलू मी शांतपणे, इथे माझ्या बोलण्याचा कोणी विचार करताय का? प्रत्येकजण नुसता आपापला विचार करतंय, मी काय विचार करतोय याची कोणाला काहीही घेणे देणे नाही आहे. आणि आजी तू काय करतेस तर तू प्रत्येक वेळेला मला तुझ्या मनासारखं करायला भाग पाडत असतेस आणि तुम्हाला या गोष्टीतलं काहीही माहिती नाही आहे. जर मला ही गोष्ट करायची नसेल, मला जर लावण्याशी लग्न करायचं नसेल तर का फोर्स करताय तुम्ही मला? माझी नाही आहे इच्छा मनापासून लग्न करण्याची, मग कशाला फोर्स करायचा? आणि त्यामध्येच ती मिस इंदोर त्या मिस इंदोरलाही तू सांगून ठेवलेलंस, तीही या गोष्टी अरेंज करायला बघतीये आणि त्या मिस इंदोरला तर काहीच कळत नाही यातलं, नुसतं आजीने सांगितलं म्हणून तिला ती जबाबदारी पार पाडायची बस. त्यावेळेला आता हे ऐकल्यावर राकेश तिथेच उभा असतो. तो म्हणतो की काय म्हणजे ईश्वरी याचं लग्न लावून द्यायला निघाली. मग त्यावर तो म्हणतो की नाही करायचं आहे ना हे सगळं, मग कशासाठी उगीच तुम्ही मला टॉर्चर करताय या सगळ्यात? आजी हे बघ, आतापर्यंत मी समजत होतो की तू प्रत्येक गोष्टीत मला समजून घेतेस, परंतु यात तू असं करत नाही आहेस आणि त्यामुळे तू मला उगीचच नको फोर्स करूस. मी या गोष्टीसाठी तयार नाही आहे तर मला नका फोर्स करू प्लीज, असं सरळ तो बोलून दाखवतो. त्यावेळेला मग आता लगेच आजी म्हणते की म्हणजे चिंटू तुला असं म्हणायचं आहे का की मी तुझ्या आयुष्यातले जे निर्णय घेते ते चुकीचे असतात किंवा तुझा माझ्यावर विश्वासच नाही आहे असं म्हणणं आहे का तुझं? त्यावर मग तो म्हणतो की हे बघ आजी, आता यावेळेला असं इमोशनल कार्ड प्ले करून काहीच होणार नाही आहे, त्यामुळे तू आता जे काही बोलतेस हे चुकीचं बोलतेस हे तुलाही कळतंय. तुझा माझा तुझ्यावर विश्वास आहे ही वेगळी गोष्ट, परंतु तू आता जे काही वागतेस ना ते मला अजिबात पटत नाही आहे, त्याचं कुठलंही जस्टिफिकेशन नसू शकतं. म्हणून तू आता एकच गोष्ट ऐक, ती म्हणजे तू आता या गोष्टीचा विचार सोडून दे, लावण्याचा विषय आता इथे नको आहे, आलाय का लक्षात? असं तो तिच्यावरती ओरडतो. त्यावेळेला मग आता आजी म्हणायला लागते की हे बघ चिंटू, एक गोष्ट नक्की आहे की मी तुझं आणि लावण्याचं लग्न लावून देणार म्हणजे देणारच आहे आणि हे 100% तितकंच खरं आहे, मीही माझा प्रयत्न सोडणार नाही आहे. मग अर्णव म्हणतो की मग मलाही काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. त्यावर आता लगेच अंजली म्हणते की अरे काय चाललं आहे तुमच्या दोघांचं, तुम्ही दोघंही इतके का टोकाला जाऊन भांडताय आणि कुठला विषय कुठे घेऊन जाताय तुम्ही? तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की आजी हे बघ, मला ना कुठल्याही गोष्टी अगदी टोकाला घेऊन जायच्या नाही आहेत, मी फक्त आता तुला इतकंच सांगेन की आता सध्या त्या लावण्याचा विषय इथे नको आहे, मला तिच्याशी लग्न करायचं नाही, त्यामुळे तू उगीचच स्वतःही त्रास करून घेऊ नकोस आणि दुसऱ्यांनाही त्याचे एफर्ट्स घ्यायला लावू नकोस. मी लग्न नाही करणार आहे लावण्याशी, त्यामुळे तू तुझ्या मनाला आता समजाव की किती काही झालं तरीही या गोष्टी घडणार नाही आहेत म्हणजे नाही आहेत. तेव्हा आजी म्हणते की हे बघ चिंटू, तू तुझ्या मनाने ठरवून टाकलंयस ना, मग आता माझंही ऐक. मीही तुला एक गोष्ट सांगते की मीही तुझं लावण्याशी लग्न लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. मीही माझ्या परीने प्रयत्न करत राहणार, माझ्या परीने जितके प्रयत्न होणार ना तितके मी करतच राहणार, असं आजी आता त्याला बोलून दाखवते आणि आजीही न थांबता त्याला चॅलेंज देते. तेवढ्यातच तिथून आता लावण्याचं बोलणं फोनवर झाल्यानंतर वल्लरी बाहेर आलेली असते. आजी म्हणते की एक गोष्ट कायम लक्षात ठेव चिंटू, आता इथून पुढे तू तसं वागणार नाहीच याची काळजी तुला घ्यायची आहे. तेव्हा मग तू लावण्यविषयी चांगलाच विचार करायला लाग, तुला ती चांगलीच दिसेल असं ती म्हणते. तेव्हा आता पुन्हा एकदा तो चिडतो आणि म्हणतो की फॉर गॉड सेक, नुसतं त्या लावण्याचा विषय काढून काय होणार आहे, मला नाही आहे पसंत तर मग मी काय करायचं आहे. तेव्हा आता लगेच ती म्हणते की मला सांग लावण्य कुठे आहे, काय करते ती, तुला माहिती आहे का, तू बोललास का तिच्याशी, ती बोलली आहे का तुझ्याशी? त्यावर तो म्हणतो की हो झालं बोलणं आमचं, परंतु मी जास्त वेळ तिथे थांबलो नाही आहे. तेव्हा लगेच आता लगेच तिथे वल्लरी आलेली असते आणि म्हणते की काय करणार ती बिचारी, म्हणजे तिचं माझ्याशी फोनवर बोलणं झालं, ती खूप हर्ट झाली आहे. म्हणजे मीच तिला आता कॉल केला होता की काय झालं विचारायला, परंतु ती सरळ तिच्या घरी निघून गेली आहे. काय करणार ती, कारण अर्णव तिला खूप लागेल असंच बोलला ना, मग ती इथे थांबून काय करणार होती. ती गेली बिचारी स्वतःच्या घरी आणि खूप रडत होती, खूप मनाला लागलं आहे तिच्या, असं तिच्या बोलण्यावरून मला जाणवत होतं. बिचारी इतकी फोनवर रडत होती आणि तिला खूप मनाला लागलं आहे, म्हणजे अर्णव जे काही बोलला आहे ते तिने खूप मनाला लावून घेतलं आहे असंच दिसत होतं मला, असं वल्लरी फोनवर म्हणजेच वल्लरी तिथे बोलत असताना लगेच अर्णव म्हणतो की अच्छा, म्हणजे लावण्य हर्ट झाली, लावण्याच्या मनाला लागलं हे तुम्हा सगळ्यांना दिसतं, परंतु माझ्या मनाचा कोणी विचार करणार आहे की नाही, माझ्या मनाला काय वाटलं असेल हे वागल्यानंतर किंवा हे सहन केल्यानंतर याचा विचार कोणी करतंय का? मला कळतंय की कोणी कोणत्या दिशेने कोणते प्रयत्न करतंय ते, म्हणूनच मला आता या गोष्टी नको आहेत. आणि एक गोष्ट फायनल सांगतो मी, आता जे काही घडेल ते माझ्याच मर्जीने घडेल, त्यामुळे आजी तू आता या गोष्टीत इंटरफेअर न केलेलं तेच बरं आहे, असं सरळ तो बोलतो. तेव्हा मग आता राकेश त्याला समजवायला जातो की अर्णव एकदा जरा आजीचं ऐकून घेशील. तेव्हा तो म्हणतो की विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट जीजू, तुम्ही यामध्ये प्लीज बोलू नका, तुम्हाला हे आजी जे काही वागते ते अजिबात कळत नाही आहे. आणि असं बोलून तो तिथून आता रागाने निघून जातो. आता आजी चिंटू चिंटू असा आवाज देते तेव्हा राकेश म्हणतो एक मिनिट आजी, आता यावर त्याला काहीही बोलू नका, काय ना तो सध्या मनस्थिती त्याची ठीक नाही आहे, त्यामुळे त्याला त्याचा वेळ घेऊ दे, तो घेईल काय तो डिसिजन. तेव्हा मग आजी म्हणते की हो, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही आहे राकेश, असं म्हणून आता ते गप्प बसतात. आणि राकेश विचार करतो की अरे वा, चला म्हणजे माझ्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आता लवकरच दूर होणार. आणि वल्लरी इथे विचार करत असते की कसं होणार आहे काहीच कळत नाही आहे, या अर्णवला लावण्य अजिबात आवडतच नाही, मग लग्नापर्यंत विषय जाणार तरी कसा, असा विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतो. त्यानंतर इथे ईश्वरी ही आईला सांगत असते की इतकं सगळं घडलेलं आहे आणि इतकं सगळं मी करते अर्णव सरांच्या बाबतीत, तरीही मलाच त्यांचे हे सगळे टोमणे ऐकून घ्यावे लागतात. इतकं चांगला विचार करते त्यांच्या बाबतीत, भलाई का तो जमानाही नाही राहा, मी इतकं बघते परंतु तरीही ते बोलतायत. जाऊ दे, ठीक आहे, आता मला आदतच होऊन गेली आहे त्यांचं असं वागण्याची. तेव्हा मग आता ईश्वरी बोलते की आई काय झालं? तेव्हा सुप्रिया म्हणते की हे बघ, या बाबतीत मला ना अर्णवचं बोलणं पटतंय. तेव्हा ती विचारते की आई, मग सुप्रिया म्हणते की हो, म्हणजे अर्णवचं वागणं मला अगदी योग्य वाटतंय, कारण जर अर्णवच्या मनामध्ये ती लावण्य नसेलच मग तो तिच्याशी कशा प्रकारे मनापासून संसार करेल सांग मला. जर त्याचं तिच्यावर प्रेमच नसेल किंवा त्याला इच्छाच नसेल तिच्याशी लग्न करायची तर त्यांचा संसार हा सुखाचा तरी होणार आहे का? म्हणून मला अर्णवचं म्हणणं पटतंय, कारण अशा व्यक्तीबरोबर राहून संसार कसा करता येऊ शकतो. आणि अशा बाबतीत कोणीही जोर जबरदस्ती केली तरीही काय वाटत असेल त्याला, याचा विचार मी करते. तेव्हा मग आता ईश्वरीचेही सुप्रियाच्या बोलण्याने डोळे उघडतात आणि सुप्रियाला ईश्वरी म्हणते की हो, म्हणजे आई, मी असा कधी विचारच केला नव्हता. मला फक्त एवढंच वाटत होतं की आजींना हे सगळं योग्य वाटतंय. म्हणजे आजी हे अर्णव सरांचं आणि त्या मॅडमचं लग्न जुळवून देण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हा मी कधी विचारच केला नव्हता. या नजरियेने मी कधी बघितलंच नव्हतं की अर्णव सर आणि लावण्या मॅडम हे एकमेकांना परफेक्ट आहेत हा विचार केला, परंतु त्यांच्या मनाचा कधी विचारच नाही केला मी. खरंच अर्णव सरांना खूप दुखावलं आहे मी. तर मग आता मी काय करू, खरंच मला कळत नाही आहे. खूप मोठी प्रॉब्लेम निर्माण करून ठेवला आहे मी. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणत असते की ठीक आहे, एक काम कर तू, आता याच्यावर एकच उपाय आहे, त्या म्हणजे ना तू अर्णवची आता माफी माग, जे काही घडलं आहे त्याबद्दल त्याची माफी माग आणि त्याला सांग की तुझं चुकलं म्हणून. तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की हो आई, ही आयडिया ना एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे मी उद्याच आता जेव्हा नोकरीवर जाईन ना तेव्हाच अर्णव सरांची माफी मागेन आणि त्यांना सांगेन की जे काही मी केलं आहे ते माझं चुकलं आणि मग सगळं एकदम बढिया होऊन जाईल. तेव्हा सुप्रिया म्हणते की आता कशी, आणि मग दोघीजणीही हसायला लागतात. ईश्वरीला सगळं सोपं वाटत असतं, परंतु घडणार मात्र वेगळंच असतं. तर इथे अर्णव हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याला सगळ्या गोष्टींचा खूप राग येत असतो. म्हणजे आजच्या दिवसभरात जे काही घडलं आहे, ईश्वरीने जे काही घडवून आणलं आहे याचा त्याला खूप राग येत असतो आणि तो एका ठिकाणी बसतो आणि घडलेल्या सगळ्या गोष्टी आता त्याला एकामागोमाग एक आठवत असतात की इथे आजीने त्याला सगळ्यांसमोर अनाऊन्स केलेलं असतं की मी लावण्या आणि अर्णवचा साखरपुडा होणार हे सगळ्यांसमोर आज मी सांगते. आणि ह्याचा अर्थही आता अर्णवला कळलेला असतो की सगळं अगोदरपासूनच प्री प्लॅनिंग होतं आणि तो निर्णय देखील अर्णवला अजिबात आवडलेला नव्हता. त्यानंतर मग हे सगळं घडत असताना आजी आणि ईश्वरी दोघीजणही प्रयत्न करत असताना अर्णव हा जेव्हा त्या कॅफेमध्ये येतो तेव्हा त्या कॅफेमध्ये लावण्या बसलेली असते. ईश्वरीने स्वतः त्याला फोन करून सांगितलेलं असतं की अर्णव सर, मी तुमची वाट बघते कॅफेमध्ये, मला झालेल्या गोष्टींचा पछतावा आहे म्हणून मी भेटायला येणार आहे, तुम्हीही प्लीज या रेनबो पॉईंटला. परंतु तिथे असते मात्र लावण्याच आणि लावण्या ही तिथे अर्णव गेल्याबरोबर त्याचा हात धरते आणि त्याला प्रपोज करत I love you असं म्हणते. नंतर पुढे त्याला आठवतं की ईश्वरीच्या घरी गेल्यानंतर ईश्वरी त्याला म्हणते की सर, तुम्हाला का समजून घेता येत नाही आहे? अर्णव सर, तुम्ही आणि लावण्या मॅडम अगदी एकमेकांसाठी परफेक्ट आहात. त्या फॉरेनहून पढाई करून आल्या आहात, त्यांचं शिक्षण खूप चांगलं आहे, व्यवस्थित आहे, तुमचं फ्रेंड सर्कल एक आहे, तुमचे बिझनेस रिलेशन आहेत, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे या लग्नासाठी? नंतर मग आजीही अर्णवला म्हणालेली असते की अरे चिंटू, तू म्हणत नाहीस ना तर ठीक आहे, परंतु हे लग्न होण्यासाठी मी जोपर्यंत तू होकार देणार नाहीस ना तोपर्यंत मी या गोष्टींसाठी प्रयत्न करतच राहणार. तेव्हा मात्र अर्णव आता खूप चिडलेला असतो. अर्णव म्हणतो की कोणीच माझ्या म्हणण्याचा विचार करत नाही आहे, मी काय विचार करतोय, माझ्या मनात काय चाललं आहे याची कोणाला काहीही पडलेली नाही आहे. प्रत्येकजण आपापला सेल्फिश विचार करते, मतलबी विचार करते, माझ्या काय चाललं आहे हे माझा कोणीही विचार करत नाही. नंतर तो म्हणतो की नाही नाही, हे आता मी फार दिवस टॉलरेट नाही करू शकणार.
तो आता स्वतःच्या बेडवर जातो आणि केसांना हात लावत असतो आणि सगळ्या गोष्टींमुळे त्याचं डोकं अगदी फिरलेलं असतं. तेवढ्यातच या गोष्टी फिरल्यानंतर त्याला ईश्वरीची आठवण येते आणि ईश्वरीने कसं त्याच्या आईचं शिलाई मशीन चालू करून दिलं होतं की अर्णव सर, तुम्ही मला बोलला नाहीत, परंतु मी कोशिश केली आणि झाली आईची मशीन सुरू. नंतर मग अर्णव हे ईश्वरीचं लॉकेट घेत असतो तेव्हा ईश्वरी म्हणते की सर प्लीज हे लॉकेट माझं मला परत द्या, ही माझ्या आईबाबांची माझी आठवण आहे. अर्णव म्हणतो की जोपर्यंत तू माझे पैसे चुकते करत नाहीस तोपर्यंत तुला हे लॉकेट मिळणार नाही. नंतर मग त्याला आठवतं की ईश्वरी अगदी आईच्या श्राद्धाच्या दिवशी रडत गेलेली असते आणि नम्रता तिला बोलते की तुमच्या या बोलण्याने का इशू कुलमडून गेली, कारण ती अनाथ आहे. आणि नंतर ईश्वरीची माफी जेव्हा अर्णव मागायला जातो तेव्हा ईश्वरी गळ्यातलं लॉकेट दाखवते आणि आईबाबांचा फोटो दाखवत म्हणते की मी जेव्हा 7 वर्षांची होते तेव्हा माझे आईबाबा मला कायमचे सोडून गेलं. नंतर ती गोष्ट आठवल्यावर अर्णवच्या डोळ्यात पाणी येतं आणि जेव्हा ईश्वरी कायमची तिथे मुंबई सोडून निघालेली असते आणि ती इंदोरला चाललेली असते तेव्हा ती त्याला म्हणते की सर हम तीन लोग इधर से चले जाए तो मुंबई खाली तो नहीं हो जाएगी ना. परंतु ईश्वरी ही थांबते आणि अर्णवबरोबर ऑफिसमध्ये आईस्क्रीम खात असताना ती म्हणत असते की हे आईस्क्रीम म्हणजे मागच्या जन्मीचं पुण्य, गणूबाप्पाचा आशीर्वाद आणि खरंच खूप बढिया आहे. आणि मग ती आईस्क्रीम खायला लागते. नंतर त्याला ईश्वरी आणि अर्णव यांनी एकत्र केलेली पूजा आठवते. दोघंजणही गणपतीच्या दिवसांमध्ये एकत्र पूजा करतात. त्याचबरोबर जेव्हा सात्विकाच्या म्हणजे पूजा असते चैत्रगौरीची तेव्हा दोघंजणही एकत्र आरती करतात आणि हे सगळं आता सगळं त्याला एक एक करून आठवत असतं. ईश्वरीबद्दलच्या सगळ्या आठवणी प्रेमळ त्याच्या डोळ्यासमोरून जातात आणि तो आता विचार करतो की नाही, it's a high time now, आता ना मला काहीतरी डिसिजन घ्यावंच लागेल, बस झालं आहे, आता मी खूप सहन केले, आता मात्र मी सहन करू शकणार नाही, मला या बाबतीत काहीतरी डिसिजन हा घ्यावाच लागणार आहे असं अर्णव आता स्वतःचीच ठरवतो आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्याच्या डोक्यात खूप मोठा गोंधळ माजलेला असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्णव हा येतो आणि 3 मुली असतात त्यांना घेऊन येतो आणि मग तो म्हणतो की ही आहे एक जिने नर्सिंगमध्ये कोर्स केलेला आहे आणि ती डिप्लोमा इन नर्सिंग आहे आणि ही दुसरी आहे ती ग्रॅज्युएट आहे आणि हेल्थकेअरमध्ये ती चांगल्या पोस्टवर कामाला आहे आणि नंतर तिसरीचीही ओळख करून देतो. तेव्हा मग त्यावर मामा म्हणतो की ठीक आहे, पण तू यांची ही जी काही ओळख परेड आहे ती कशासाठी केली आहेस, कशासाठी चालवली आहेस, कळेल का आम्हाला? अर्णव असं विचारल्याबरोबर अर्णव म्हणतो की मामा, यांच्या मी जे काही टोटल क्वालिफिकेशन सांगितले त्याच्यावरून तुम्हाला काही कल्पना आलीच असेल ना? परंतु सगळे म्हणतात की नाही, आम्हाला अजून काही लक्षात आलेलं नाही आहे. त्यावर तो म्हणतो की ठीक आहे, मी सांगतो.
याच्यापैकी तिघा जणांपैकी एकीला आजी तुला केअरटेकर म्हणून अपॉइंट करायची आहे. एक काम कर, तू या तिघींशीही बोलून घे आणि या तिघींपैकी तुला कोण योग्य वाटतंय त्याला तू केअरटेकर म्हणून अपॉइंट करून घे. अदरवाईज जर या तिघींनाही तुला ठेवून घ्यायचं असेल तर ठेवून घे, नो प्रॉब्लेम, मला काहीही इश्यू नाही आहे. तेव्हा आजी उठून येते आणि म्हणते की काय चाललं चिंटू हे तुझं? अरे तू या तिघींनाही कशाला बोलवलं आहे? ईश्वरी आहे ना माझी काळजी घ्यायला, मग तू यांना कशाला नवीन आणि अपॉइंट करतोयस? तेव्हा तो म्हणतो की नाही, हे बघ, मला तेच तर कळलं आहे ना की नक्की काय आहे ते, म्हणूनच मी ह्यांना अपॉइंट करतोय. तेवढ्यातच तिथे आता ईश्वरी येते आणि तिने सगळं ऐकलेलं असतं आणि त्या बिचारीच्या चेहऱ्यावर पुन्हा उदासीनताच येते. तेव्हा लगेच आजी म्हणते की ईश्वरी अगं ये ये, बरं झालं तू आलीस इतक्यातच, ये इकडे ये. आणि मग ईश्वरी येते आणि म्हणते की काय झालं आजी? तेव्हा लगेच आजी म्हणते की हे बघ चिंटू, मला ना केअरटेकर म्हणून दुसरी कोणीही मुलगी नको आहे. ईश्वरी आहे ना माझ्यासोबत, ती माझी अगदी व्यवस्थित काळजी घेते, मला हवं नको ते सगळं अगदी व्यवस्थित बघते, म्हणूनच मला ईश्वरीशिवाय दुसरं कोणीही नको. तेव्हा लगेच तो म्हणतो की का, मला सांग की या ईश्वरीकडे काय आहे? त्या ईश्वरीकडे कोणत्याही प्रकारचा कोर्स आहे का, किंवा तिने तुझ्या काळजीबद्दल तब्येतीबद्दल कुठला हेल्थकेअरचा कोर्स केलेला आहे, मला सांग जरा, असं आता आजीला तो रागानेच विचारतो. तेव्हा ईश्वरी गप्पच बसलेली असते. नंतर मग आता आजी म्हणते की नसेल केला कोर्स, परंतु ती माझ्या जवळची आहे आणि मला माझी काळजी घेण्यासाठी जवळचीच मुलगी आहे, जवळचीच मुलगी हवी आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, मला हे अजिबात चालणार नाही आहे. त्यामुळे चिंटू आता बोलायला लागतो की हे गोष्ट लक्षात घे आजी, या तिघींपैकी तुला एकीला अपॉइंट करायची आहे. त्यामुळे आता तो त्या तिघीही मुलींना सांगतो की you may leave नाव, असं म्हणून त्यांना बाहेर जायला सांगतो. त्याच वेळेला मग आता आजी म्हणते की हे बघ, तुझं ना मी अजिबात ऐकून घेणार नाही आहे चिंटू, तू हे सगळं करतोयस ना ते मला अजिबात नाही पटलेलं आहे, ईश्वरीशिवाय मला दुसरं कोणीही नको आहे. तेव्हा मग तो म्हणतो की आजी हे बघ, तू हट्ट करतेस आता, मला कळतंय, मला एक काहीतरी क्लॅरिफाईड रिझन दे जेणेकरून तू हे ठरवतेस की तुला ईश्वरीच हवी आहे म्हणून, आणि वाय ओन्ली ईश्वरी याचाही मला आन्सर हवा आहे की का ईश्वरीसाठीच फक्त का, तिलाच तुला का कामावर ठेवायची आहे, मला कारण सांग. तेव्हा ती म्हणते की कारण नाही, मला माझी जवळची मुलगी हवी आहे म्हणूनच मी म्हणते तुला. तेव्हा लगेच तो म्हणतो की व्हाय, आणि तो जोरजोरात तिला ओरडत ओरडत प्रश्न विचारतो की का, का फक्त ईश्वरीच का, सांग मला. तेव्हा आजी उत्तर देते, कारण फक्त ईश्वरीच अशी आहे की तुला लावण्यासोबत लग्न करायला भाग पाडू शकते. आता लगेच अर्णव बोलतो की बघ, you said it, तूच बोललीस हे सगळं, मला हे अगोदरच कळलं होतं, परंतु फक्त तुझ्या तोंडून मला ऐकून घ्यायचं होतं. आजी, हे जे तू काही केलं आहेस ना ते तेव्हाच मला समजायला हवं होतं खरं तर, परंतु मी तेव्हा विचार नाही केला होता, म्हणूनच तू मिस इंदोरला कामावर ठेवून घेतली होतीस. तिच्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नाही आहे, मग तिला या कामावर ठेवायचं तरी कशाला, असा प्रश्न विचारल्यावर लगेच ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, माझ्याकडे कोणत्याही प्रकारची डिग्री नाही आहे या नर्सिंगच्या वगैरे कुठल्याही बाबतीत, परंतु एक गोष्ट मी नक्की सांगू शकते की आजीची सगळी गोष्ट, सगळ्यांची जबाबदारी मी अगदी मनापासून घेत होते. त्यांच्या तब्येतीची काळजी, त्यांच्या मनाचीही काळजी घेत होते. कुठेही त्यांच्या मनाला दुखावलं जाऊ नये, त्यांचं मन कुठेही हर्ट होऊ नये यासाठीच मी प्रयत्न करत होते. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे यासाठीच माझे प्रत्येक प्रयत्न असायचे आणि त्यांचा प्रत्येक शब्द झेलायची मी या काळात. कधीही त्यांना कुठलाही त्रास होऊ दिला नाही. त्यांना सतत हसत बघायचं होतं मला आणि म्हणूनच मी त्यांनी जे मला काम दिलं होतं, त्यांनी माझ्यावर एक जबाबदारी टाकली होती की तुम्हाला लावण्या मॅडमसोबत लग्नासाठी तयार करायचं आणि त्यावेळेला ते जे काही बोलल्या त्यामुळे मला त्यांचं मन मोडवलं गेलं नाही आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. खरंच तुम्हाला वाटतंय ते बरोबर आहे. मला नसेल त्या गोष्टींची काळजी किंवा नसेल मला त्या गोष्टींचं शिक्षण, परंतु एक गोष्ट मात्र नक्की की मी त्यांचं मन जपलं आहे. आता ईश्वरीला खूप रडू येत असतं आणि तिला कंट्रोल होत नसतं. ती आजीला म्हणते की आजी, माझं जर काही चुकलं असेल तर मला माफ करा, असं म्हणून ती आजीला आता नमस्कार करते. तेव्हा आजी तिला थांबवते आणि म्हणते की ईश्वरी थांब, नाही बाळा, तुझं काहीच चुकलं नाही आहे बाळा, असं म्हणून ती तिला जवळ घेते. आणि आता आजी ही ईश्वरीला जवळ घेतल्यावर दोघीजणीही एकमेकींना मिठी मारून खूप रडायला लागतात. आणि हे ऐकून आणि बघून वल्लरीला तर खूप मजा आलेली असते, कारण ईश्वरीला अर्णवने कामावरून काढून टाकलेलं असतं आणि यामुळे तिला इतका आनंद झालेला असतो, ती पळत पळत लावण्याला ही बातमी सांगण्यासाठी आत निघून जाते. आता ईश्वरी खूप रडत असते तेव्हा आजी तिच्या गालाला हात लावून म्हणत असते की ईश्वरी बाळा शांत हो, तुझी काहीच चूक नाही यामध्ये. आणि आजीही रडत रडत आता आतमध्ये निघून जाते. सगळेजण तिथून एकामागोमाग एक निघून जातात. अर्णवचा हा डिसिजन कोणालाही आवडलेला नसतो, मामालाही त्याचा रागच आलेला असतो. आता ईश्वरी देखील अर्णवशी काहीही न बोलता निघून जात असते. आता दरवाजात आल्याबरोबर तिचा पाय तिथे घसरतो आणि ती दरवाजातच खाली पडते. त्यावेळेला आता अर्णव ह्याला खूप काळजी वाटू लागते आणि म्हणून तो धावत धावत आता ईश्वरीजवळ येतो आणि ईश्वरीला तो हाताला धरून उठवतो आणि तो म्हणतो, एक मिनिट मिस इंदोर. त्यावेळेला ती उठल्याबरोबर तिला लक्षात येतं की अर्णवचा हात हा तिच्या हातामध्ये आहे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुला काही लागलं तर नाही आहे ना? त्यावेळेला आता तिला उठवण्यासाठी तो बघत असतो, परंतु ईश्वरीला समोर पाहिल्यानंतर आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर ऑलराईट, असं म्हणून तो तिला बघत असताना ईश्वरी हाताचा हात जो असतो तो अगदी रागाने बाजूला काढून घेते आणि म्हणते की सर, तुमच्या या आधाराची मला काहीही गरज नाही आहे, असं म्हणून आता ती हातातला हात रागानेच काढून घेते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता ईश्वरी ही नोकरी सोडून निघालेली असते. त्यावेळेला अर्णव तिला बोलून दाखवतो की आता आपली कधीच पुन्हा भेट होणार नाही आहे, ही आपली शेवटची भेट आहे का? त्यावर ईश्वरी म्हणते की काय कारण आहे सर?
पुन्हा भेट होण्यासाठी काही कारण आहे का? त्यावेळेला मग अर्णव काहीच बोलत नाही, त्याच्याकडे काहीही उत्तर नसतो. तेव्हा मग ईश्वरी ही मान खाली घालून येते मी सर असं बोलून निघून चाललेली असते. आणि त्यावेळेला अर्णव हा जाता जाता जाणाऱ्या ईश्वरीकडे बघतच राहिलेला असतो. आणि जेव्हा ईश्वरी चाललेली असते तेव्हा त्याच्या मनाला खूप त्रास होत असतो, त्याच्या डोळ्यात देखील आता पाणी आलेलं असतं. नंतर ईश्वरी ही घरी जाते तेव्हा तिला सुप्रिया विचारते की काय गं आज लवकर कशी? तेव्हा ती म्हणते की मी नोकरी सोडली आहे. आणि हे ऐकल्यावर आता सुप्रियाला धक्का बसतो, राकेशला आनंद होतो. तो म्हणतो की वा, ईश्वरीने नोकरी सोडली म्हणजे माझी लपाछुपी करण्याची कटकट संपली आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. इकडे सुप्रिया नंतर अर्णवला फोन लावते आणि म्हणते की अर्णव, माझं तुझ्याकडे एक जरा महत्त्वाचं काम होतं. तेव्हा मग आता तो म्हणतो की बोला ना काकू, काय झालं? तेव्हा ती म्हणते की अर्णव एक काम कर, तू प्लीज जरा इथे येऊ शकतोस का, मला तुला भेटायचं आहे. असं म्हटल्यावर आता अर्णवला काय बोलायचं काहीच कळत नाही. आता नेमकं सुप्रिया ही अर्णव आणि ईश्वरीमधलं नातं घट्ट करू शकेल का, पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.